वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. या वेदस्मृतिशास्त्रविन्मुनिवरैर्जुष्टा सुखैकास्पदं दैवी संपदलंकृता भगवता श्रीशेन संरक्षिता. या वर्णाश्रमधर्मसारहृदया कामार्थमोक्षप्रदा नित्या विश्वहितैषिणी जयतु सा श्री वैदिकी संस्कृती. सर्वांना नम्र विनंती की कृपया या Vaidik Sanskriti नावाच्या चॅनलला सगळ्यांनी सबस्क्राईब करा व असेच धर्मशास्त्राविषयी आणि वेद आणि आपल्या संस्कृतीविषयी व्हिडिओ जाणून घेण्यासाठी सर्वांनी ह्या चॅनलला लाईक करा. आज आपण माणसानी कधी उठावे ह्याचा शास्त्रीयदृष्ट्या विचार करणार आहोत. म्हणजे थोडक्यात ब्राह्म मुहूर्त म्हणजे काय, तर शास्त्र असं सांगतं, ब्राह्मे मुहूर्ते बुध्येत. या शास्त्राज्ञेनुसार आपल्या दिनचर्येचा आरंभ पहाटे ब्रह्ममुहूर्तावर करावा. रात्रे पश्चिमयामस्य मुहूर्तो यस्तृतीयकः सब्राह्म्य इति विज्ञेयो विहितः प्रबोधने. अर्थात रात्रीच्या अंतिम प्रहराच्या तिसऱ्या भागास ब्रह्ममुहूर्त अशी संज्ञा आहे. सूर्योदयापूर्वी सुमारे पाच घटिका, एक घटिका चोवीस मिनिटाची असती, म्हणजे एकशे वीस मिनिट आधी ब्राह्ममुहूर्त असतो. वर्णं कीर्तिंच लक्ष्मींच स्वस्थमायुष्य विन्दति ब्राह्मे मुहूर्ते संजाग्र श्रियं वा पंकजं यथा. या शास्त्रवचनानुसार ब्राह्ममुहूर्तकाली निद्रात्याग करणाऱ्या व्यक्तीवर निसर्ग सौंदर्य, कीर्ती, बुद्धी, लक्ष्मी, स्वास्थ्य, आरोग्य व प्रसन्नता याची मुक्त हस्ताने देवाणघेवाण करत असतो. दिवसभरातील सर्व दैनंदिन व्यवहाराची सफलता अथवा असफलता प्रातःकालीन जागृतीनंतरच्या व्यवहारावर अवलंबून असते. नेमका ह्याच वेळी आळस करून निद्राधीन राहिल्यास नवजीवनाच्या निर्मितीचा स्फूर्तिपर संदेश आपल्यापर्यंत पोहोचत नाही. परिणामतः त्या दिवसाची गणना शून्य दिनात होऊ शकते, कारण प्रत्येक प्रभात ही आपल्यासाठी नवीन जीवनाचा प्रारंभ असते. चर व अचर सृष्टीत ब्रह्ममुहूर्तावर कार्यरत होण्यासाठी निसर्ग आपापल्या परीने साद घालत असतो. पशु, पक्षी, प्राणी, वनस्पती, हवा, पाणी अशी समस्त चराचर सृष्टी त्यास प्रतिसाद देते. पण मानव मात्र स्वतःच्या मनाचा राजा असल्यामुळे तो बुद्धीच्या विरोधात जाऊन मनमानी करतो व बिछाण्यातून घोरतच सूर्यनारायणाचे स्वागत करतो. आयुर्वेदिक दृष्ट्या ब्राह्ममुहूर्तकाळी शरीरातील वातदोष प्रबळ असतो. त्यामुळे ह्या कालावधीत कार्यरत झाल्यास उत्साह वाढतो, श्वसनक्रिया उत्तम राहते आणि शरीराच्या सर्व क्रिया सुनियंत्रित होण्या सुनियंत्रित होण्यास मदत होते. शिवाय वातप्राबल्यामुळे मलमूत्रादी उत्सर्जन क्रिया उत्तम रीतीने पार पडतात. त्यामुळे माणसाने ब्राह्ममुहूर्तावर आपल्या निद्रेचा त्याग केला पाहिजे. ओम स्वस्ती. नमः सभाभ्यः सभापती.